भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी सहावा अवतार परशुराम अवतार, अधर्म मोडण्यासाठी घेतलेलं रूप. सृष्टीत जेव्हा जेव्हा असंतुलन होतं, वर्णव्यवस्था तुटून पडते आणि सामर्थ्यवान लोक धर्म विसरतात, तेव्हा विष्णू अवतार घेतात. त्रेतायुगात क्षत्रिय राजांमध्ये शौर्य नव्हतं, अहंकार होता. शक्तीचा उपयोग संरक्षणासाठी नव्हे तर लोकांना, ऋषीमुनींना आणि धर्मालाच त्रास देण्यासाठी होत होता. तेव्हा भगवान विष्णूंनी ऋषी जमदग्नी आणि रेणुका देवी यांच्या पोटी परशुराम म्हणून अवतार घेतला. परशुराम जन्मताच तपस्वी, न्यायप्रिय आणि सत्याग्रही होते. जमदग्नींच्या आश्रमात अनेक राजे मदत मागण्यासाठी यायचे, पण काही राजे शक्तीच्या नशेत अंध, अहंकारी आणि निर्दयी. एकदा कार्तवीर्य अर्जुन नावाचा राजा ऋषी जमदग्नींच्या आश्रमात आला. तेथील कामधेनू पाहून त्याला लोभ झाला आणि त्याने गोहत्याही केली, ऋषींचा अपमानही केला. यामुळे संपूर्ण ऋषीवर्ग हलला, धर्माची मर्यादा ओलांडली गेली. ते पाहून परशुरामांच्या डोळ्यात अंगार धगधगले. धर्म संरक्षणासाठी क्रोधही आवश्यक असतो. त्यांनी क्षत्रियांच्या अन्यायाचा नाश करण्याची प्रतिज्ञा केली. धर्मस्थापनेसाठी त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी क्षत्रियरहित केल्याची कथा पुराणात आहे. पण लक्षात ठेवा, त्यांचा क्रोध द्वेषासाठी नव्हता, अधर्म नष्ट करण्यासाठी होता. नंतर ते तपश्चर्याला लागले आणि पुढे महाभारतात शस्त्रविद्येचे महान गुरु म्हणून ओळखले गेले. तेच तर महानता, शस्त्राने अधर्म नष्ट केला, पण ज्ञानाने पुढच्या युगाला तयार केलं. ही कथा आपल्याला शिकवते की या जगात शक्ती असणं पुरेसं नाही, शक्तीचा उपयोग न्यायासाठी होणं आवश्यक आहे.